की नवी मुंबई शहर हा स्मार्ट ऑलरेडी आहे, तर ह्याच्यामध्ये जी महाराष्ट्र शासनाची जी स्मार्ट विलेजची संकल्पना आहे त्याच्या अंतर्गत जो निधी दिलेला आहे, तर नक्कीच इथे मी दोन हजार पंधरामध्ये नगरसेवक म्हणून कार्यरत असताना तर आज दोन हजार चोवीसपर्यंत ह्या वॉर्डमध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून बरीचशी कामं झालेली आहेत. त्याच्यामध्ये ज्या बेसिक ॲज अ कॉर्पोरेटर जी आमची जी कामं असतात नगरसेवकाची ती वॉटर मीटर आणि गटरची असतात, तर ह्याच्या माध्यमातून ज्या बेसिक गोष्टी असतात त्याचा पहिला प्रोव्हिजन करणं मला प्रायोरिटी वाटली. तर त्या अनुषंगाने ह्या जे माझा जो हा प्रभाग आहे तो बेलापूर एकशे सहा जो वॉर्ड आहे त्याच्यामध्ये तीन गावं इन्क्लूड आहेत, बेलापूर, फणसपाडा आणि शाबास, आणि त्याच्यामध्ये नाईन्टीन सेक्टर, ट्वेंटी सेक्टर असा त्याचा उल्लेख आहे. तर ह्याच्यामध्ये तीन गावं असताना तिन्ही गावांमध्ये या निधीचा प्रत्येक गावाला फायदा झाला पाहिजे, हा माझा पहिला ह्याच्यामध्ये माझा पहिला त्यांना ॲडवाइस राहील. त्याच्यामध्ये मला इतकंच म्हणायचं आहे की या गावांमध्ये ज्या बेसिक गोष्टी होत्या त्या दोन हजार पंधरा ते चोवीसमध्ये संपूर्ण नाईन्टी नाईन पर्सेंट मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये जे गटर्सचा इथे प्रॉब्लेम होते, सेवर लाईनचे प्रॉब्लेम्स होते, रोडचे, आज आपण बघितलं की संपूर्ण गावामध्ये व्हाईट टॉपिंगचे रस्ते झालेले आहेत, तर जवळपास दहा कोटी प्लस ह्याच्यामध्ये निधी महानगरपालिकेने वापरलेला आहे ऑलरेडी. इथे तलाव आहे जो ज्या तलावावर खरोखर खूप खराब त्याची कंडिशन होती, तर त्याच्यामध्ये लक्ष घालण्यात आला होता आणि आज आपण बघितलं की पाच ते सहा करोड रुपये त्या तलावावर आपण मी महानगरपालिकेच्या माध्यमातून निधी वापरून त्याला ब्युटिफिकेशन केलेलं आहे. आज प्रस्तावित जो भाजी मार्केट आहे, आज आपण बघतोय की दीड कोटीच्याहून अधिक तिथे निधी वापरून आज बेलापूर गावामध्ये मला एक खंत वाटते की आज इतक्या वर्षामध्ये बेलापूर गावासाठी एक हक्काचा मार्केट नव्हता की जिथे जे फेरीवाले रस्त्यावर किंवा आमचे जे ग्रामस्थ आहेत त्यांचा भाजीचा व्यवसाय आहे किंवा त्याचबरोबर मच्छी विकण्याचा जो व्यवसाय आहे ते रस्त्यावर अक्षरशः बसून व्यवसाय करत होते. आज त्यांना हक्काचा मार्केट मिळावा याच्यासाठी मी दोन हजार पंधरा पासून प्रयत्न करत होते आणि आता तो सुरू आहे काम. तर मला आनंद होतोय की त्यांच्यासाठी जो त्यांचा हक्काचा मार्केट बनणं अपेक्षित होतं ते आतापर्यंत झालं नव्हतं, पण या माध्यमातून माझ्या माध्यमातून मी पालिकेला ॲप्लिकेशन करून आणि ते आता प्रस्तावित आहे. येत्या कार्यकालमध्ये आम्ही जे महिलांना जी वुमेन जिम जी ही नवी मुंबईमध्ये कुठेच कोणत्याच तुम्ही शहरामध्ये पण आणि जे सेक्टर्स आहेत त्याच्यामध्ये प्लस कोणत्याच गावामध्ये आज महानगरपालिकेने जिम तर ओपन करून दिलेले आहेत, पण त्या फुल्ली एअर कंडिशन फुल्ली त्याच्यामध्ये इक्विपमेंट जे हायटेक इक्विपमेंट्स आहेत ते दिलेले नाही. तर माझ्या मागणीनुसार मी हे विचार केला की महिलांना गरजेची आहे हेल्थ आणि हेल्थ डिपार्टमेंट गरजेचं महिलांना आहे, पण त्याच्यामध्ये त्यांचा जो एक्सपेन्स असतो ते स्वतःच्या हेल्थकडे लक्ष देत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आणि मेन म्हणजे प्राय जनरल जिममध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा महिलांना बऱ्याचशा प्रॉब्लेम्सला फेस करावा लागतो. तिथे त्यांना प्रायव्हसीचा प्रश्न येतो, फॅमिलीचा प्रश्न येतो की आपण कुठे ओपनली आपण जाऊन जनरली आपण जिम करू शकत नाही, फायनान्शियली जे त्यांचे रेट्स असतात ते हाय असतात. तर ह्या सगळ्या गोष्टीने की आपल्या प्रभागामध्ये महिलांना जिम का नसावी, तर नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये माझी माझ्या प्रभागामध्ये पहिली अशी महिलांसाठी जिम होते जी फुल्ली जे इक्विपमेंट्स आहेत ते हायटेक असतील, एअर कंडिशन असेल. तर मला आनंद आहे की ह्या सगळ्या गोष्टी माझ्या बेलापूर प्रभागामध्ये ऑलरेडी होत आहेत. राम मंदिराच्या इथे जे आमचं शिव मंदिर आहे तिथे देखील राजन विचारे साहेबांनी पंचवीस लाख रुपये निधी वापरून सभामंडप बनवलेला आहे, तर याचा देखील ग्रामस्थांना फायदा होतो. त्याचबरोबर गणपती मंदिर आहे तिथे देखील आम्ही सभामंडप करून दिलेला आहे, तिथे देखील जे सार्वजनिक जे कार्य असतात ग्रामस्थांचे ते देखील तिथे सेलिब्रेट करतात ते लोक. आणि अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत, बहुउद्देशीय इमारत बांधलेली आहे. तर या सगळ्या गोष्टी नगरसेवक निधी असते त्याच्या माध्यमातून पालिकेचा जो आपल्या या संपूर्ण प्रभागामधला जो सिटीजनचा टॅक्स पेयरने जो पैसे जातात तर तो आम्ही आमच्या प्रभागामध्ये युटिलाइज करून आतापर्यंत तो जो एक लेवल होता की आपला जो पैसा बाहेर गेलेला तो ऑलरेडी आम्ही युटिलाइज केलेला आहे. आणि आता जो निधी आलेला आहे तर त्याच्यामध्ये मला इतकंच म्हणायचं आहे की हे जे इम्पॉर्टंट प्रलंबित जे मोठे प्रश्न आहेत, कारण आमदार जेव्हा इथे काम करतात किंवा आपल्याला खासदार लाभलेले तर यांचा एक काम असतो की ह्याच्या परे जी कामं जी असतात जी राज्य शासनाशी निगडीत असतात त्याचबरोबर सेंट्रल गव्हर्नमेंटशी, तर आम्ही जे काम करतो ते आम्हाला एक मर्यादा आहे की आम्ही महानगरपालिकेच्या पुढे जाऊ शकत नाही. जरी आम्ही गेलो पॉलिटिकली तरी राज्य आणि केंद्र सरकारमध्ये आमची सत्ता नाही आहे आता. तर ह्याच्यासाठी मला मी विनंती करेन आमदार मंदा म्हात्रे मॅडमला की जो निधी आलाय तो नक्कीच जे दोन मोठे इथे प्रश्न आहेत की जे ग्रामस्थांचे जो दोन मोठे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये पहिला जो आहे जो बेलापूर आणि आयकर कॉल कॉलनीला जो जोडणारा जो क्रॉसिंगमध्ये जो रेल्वे ट्रॅक आहे त्याला क्रॉसिंग करण्यासाठी नागरिकांना बऱ्याच वर्षापासून प्रॉब्लेम्स होतो, तिथे ऍक्सिडेंटचा विषय होता. आणि नक्कीच बेलापूरमध्ये मार्केट असो, स्कूल असो, हॉस्पिटलसाठी ये जा करण्यासाठी स्टुडंट्स असतील किंवा घरकाम करणाऱ्या महिला असतील किंवा व्यवसाय करणारे जे लोक असतील त्यांना नक्कीच प्रॉब्लेम होतो. तर हा प्रॉब्लेम तर तत्कालीन जे खासदार साहेब होते राजन विचारे त्यांच्या माध्यमातून इथे स्कायवॉक तर केले होते आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून, पण आता तिथे गाडी जाऊ शकत नाही, कारण या बाजूला जर आपण बघितलं की उरण हायवे आहे तर तिथे ट्रॅफिक जास्त वाढलेली आहे, गाड्यांचा आज आपण बघतो की ट्रॅफिक आणि ऍक्सिडेंट्स पण होतात. तर आम्हाला एक कन्व्हिनियंट पास वे पाहिजे गाड्यांसाठी, तर त्याच्यासाठी फ्लायओव्हर होणं तितकंच महत्वाचं आहे. आणि अजून एक उरण हायवे च्या इथे देखील आम्हाला एक फ्लाय फ्लायओव्हर एक्सपेक्टेड आहे, कारण दोन्ही बाजूला सिनियर सिट जे सिटीजन्स आहेत बेलापूरचे त्यांना ये जा करण्याला प्रॉब्लेम होते. आणि प्रलंबित प्रश्न म्हणजे इतक्या वर्षामध्ये आम्हाला कुठेच कनेक्टिव्हिटी दिलेली नाहीये, तर ही कनेक्टिव्हिटी मेंटेन ठेवण्यासाठी जे दोन प्रलंबित मोठे प्रश्न आहेत जे राज्य शासन जे केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोन्हीची गरज आहे, जे हेल्प लागेल ती मंदा म्हात्रेंच्या माध्यमातून होईल आणि त्यांनी नक्कीच याच्यावरती प्रयत्न करावे. वॉटर मीटर गटर ज्या बेसिक सुविधा ते तर कॉर्पोरेशन करतच आहे, पण हे जे दोन मोठे मुद्दे आहेत, फ्लायओव्हर्स होणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण तिथून लहान मुलं स्कूलसाठी, कॉलेजसाठी, जे बेसिक नीडसाठी जे लोक ये जा करतात हॉस्पिटलसाठी किंवा इतर कामानिमित्त जे त्यांना ट्रा ट्रॅव्हलिंग करणं कं त्यांच्या डेंजरस झालेलं आहे, तर त्या गोष्टींचा विचार करणं महत्त्वाचं आहे. आणि नक्कीच या दोन्ही हे जे वीस कोटी रुपये आहेत, हे दोन्ही फ्लायओव्हर्स करण्यामध्ये त्यांनी जर हा निधी वापरला तर नक्कीच बेलापूरच्या जनतेला फायदा होईल. दोन हजार पंधरामध्ये जेव्हा मी निवडून आली तर ह्या प्रभागामध्ये बेलापूर गाव, शाबास गाव, फणसपाडा गाव आणि सेक्टर नाईन्टीन ट्वेंटी असा उल्लेख होतो. या गाव हा गाव हा प्रभाग खूप छोटा आहे तसं बघायला गेलं तर, आणि ह्याच्यामध्ये जे भूखंड आहेत त्याच्यामध्ये आता सी जी वन म्हणून एक भूखंड आहे, त्याच्यावरती ऑलरेडी स्पोर्ट्स अकॅडमी सहा ते आठ करोड रुपये संपून आम्ही तिथे ऑलरेडी प्रस्तावित आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघाल तर स्विमिंग पूल आहे आणि मेन म्हणजे तो जो भूखंड आहे तो आज आमचे जे बेलापूरचे जे रामनवमी असते आणि आमची परंपरा आणि संस्कृती ही आहे या गावाची की तिथे कुस्ती आखाडा आहे त्या भूखंडावर, तर तो आखाडा आज शंभरहून अधिक वर्षापासून तिथे कुस्ती आखाड्याचे कॉम्पिटिशन्स होतात रामनवमीच्या दिवशी. तर तो आखाडा आज जेव्हा मी मी सर्वे केला, जेव्हा कॉर्पोरेट झाला कॉर्पोरेटर झाल्यावर, तेव्हा मी बघितलं की तो असाच पडीक आहे आणि त्याच्यावरती पडीक होता तर त्या त्या भूखंडावर काहीतरी झालं पाहिजे, युटिलाइज लोकांना झालं पाहिजे, कारण वर्षातून एकदा तिथे कुस्ती आखाडा असतो, कॉम्पिटिशन असतो, पण इतर बाकी दिवस तो असाच पडून असतो. तर त्याच्यावरती आम्ही विचार केला की कुस्ती हा स्पोर्ट्सशी रिलेटेड आहे, तर त्याच्यावर त्याच्यावरती स्पोर्ट्स अकॅडमी व्हावं आणि ग्रामस्थांची आणि इथे बरेचसे इन्स्टिट्यूट काम करतात किंवा इथे बरेचसे सामाजिक संस्था आहेत त्यांची देखील माझ्याकडे ॲप्लिकेशन आलेलं होतं आणि इकडची नीड आहे, कारण गावामध्ये नुसतंच वॉटर मीटर गटरमध्ये अडकून न राहणं, त्यांना पण सगळ्या फॅसिलिटीज मिळणं गरजेचं आहे, म्हणून तिथे स्पोर्ट्स अकॅडमी आम्ही विचार केला आणि आता प्रस्तावित आहे. तर तिथे काहीतरी फाईल पुटअप केलेली आहे, तर सहा ते सात करोड रुपये ऑलरेडी संपतात, तर ऑलरेडी स्पोर्ट्स अकॅडमी आहे, हॉस्पिटल फुल फ्लेज इथे आहे जो दोन हजार पंधरा पर्यंत सुरू नव्हता, तिथे ओपीडी होती, पण आता फुल फ्लेज माता बाल रुग्णालय ऑलरेडी आहे आणि या सगळ्या गोष्टी स्कूल आहे, तर या सगळ्या गोष्टी इथे ऑलरेडी आहेत, वॉटर मीटर गटर आहेत, रस्ते आहेत, तलाव आहे, त्या सगळ्या गोष्टी असताना मला तरी वाटत नाही की कुठे, कारण मी जे वीस कोटीचा जो आर्टिकल वाचला होता त्याच्यामध्ये मला तरी वाटतं की कुठे भूखंड मेन्शन केलेला नाही, तर हे पण एक कन्फ्युजन आहे. तर मला ह्या कन्फ्युजनमध्ये जायचं नाही, मला एवढंच आहे की मी हे जे वीस कोटी रुपये आलेले आहेत त्याचं welcome करते आणि ह्या ज्या दोन गोष्टी आहेत ज्या मोठ्या आणि ज्या गरजेच्या आहेत आमच्या या प्रभागासाठी त्या नक्कीच होतील अशी आशा करते.